आत्मनिर्भर भारत संकल्पनेवर आधारित या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी आशुतोष भालचंद्र सावे आपलं स्वागत करतो. ग्रामीण अर्थव्यवस्थेत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सहकार क्षेत्रानं भारतात विशेषतः महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये यशस्वी वाटचाल केली आहे. या क्षेत्राला अधिक संघटित, सूत्रबद्ध आणि पारदर्शक करण्यासाठी गेल्या काही वर्षात सुनियोजित प्रयत्न सरकारकडून होत आहेत. नुकतीच झालेली आंतरराष्ट्रीय सहकार परिषद या दृष्टीनं दिशादर्शक ठरली. ही परिषद आणि सहकार क्षेत्राची एकूण प्रगती याबद्दल चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत कृषी आणि सहकार तज्ज्ञ राज्यसभा खासदार श्री अनिल बोंडे साहेब. नमस्कार अनिलजी, या कार्यक्रमामध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
मूळ विषयाला हात घालण्यापूर्वी सहकार म्हणजे काय हे जरा आम्हाला सगळ्यांना सांगा. काय सहकार म्हणजे नेमकं काय, सहकार क्षेत्र म्हणजे काय आणि त्या अनुषंगानं सरकार जे सहकार धोरण जाहीर करतं ते म्हणजे नेमकं काय?
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, याप्रमाणे समविचारी लोकांनी एकत्र येऊन एका उद्देशाकरता एखादा उपक्रम सुरू केला आणि त्यामध्ये सर्वांना आपल्या भावना मांडण्याचं, मतदान करण्याचं आणि आपल्या सूचना देण्याचं आणि उपक्रम चालवण्याचं ज्यामध्ये स्वातंत्र्य असतं आणि ते भागधारकांच्या कल्याणासाठी, त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी जेव्हा असतं तेव्हा त्याला आपण सहकार म्हणतो.
बरं,
आणि आपल्या भारतामध्ये सहकाराची मोठी परंपरा आहे आणि स्वातंत्र्यानंतर सहकाराला निश्चितपणे चालना मिळाली.
बरोबर.
महाराष्ट्रामध्ये तर अतिशय सुंदर विठ्ठलरावजी विखे पाटील असो किंवा धनंजयजी गाडगीळ असो यांनी साखर कारखान्याच्या माध्यमातून चालना दिली. परंतु मधला काळ असा होता की राजकीय उद्देशाने त्यामध्ये भ्रष्टाचार घुसला होता आणि त्यामुळं आता प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा सहकारिता मंत्रालय बनवलं आणि या सहकार क्षेत्रामध्ये पारदर्शकता आणि शेवटच्या माणसाला त्याचा लाभ पोहोचावा यासाठी जे पावलं टाकली ते अतिशय स्वागतार्ह आहे.
म्हणजे 3 वर्षापूर्वी सरकारनं स्वतंत्र मंत्रालय स्थापन केलं, सहकार मंत्रालय, त्यामागची भूमिका ही अशी होती.
हो, हे आवश्यक होतं, कारण ग्रामीण भागामध्ये ज्या सहकारी सोसायट्या आहे, सेवा सहकारी सोसायट्या, त्या थंड बस्त्यात पडलेल्या होत्या, त्यांचे हिशोब बरोबर होत नव्हते आणि म्हणून
अच्छा अच्छा.
सहकार मंत्री अमितजी शहा यांनी ठरवलं की 65,000 सेवा सहकारी सोसायट्याच्या कृषी सोसायट्यांचे डिजिटलायझेशन करायचं, एका प्लॅटफॉर्मवर आणायचं, त्यांना चांगलं नेतृत्व प्रदान करायचं आणि एवढंच नाही तर सहकार क्षेत्र एवढ्यापर्यंत उंचीवर पोचवायचं की जागतिक स्तरावर सुद्धा ते मार्गदर्शक राहिलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणून एक सहकाराचा आपण म्हणू पुनर्जन्म 2016पासनं झाला, सहकार मंत्रालय निघालं आणि आता पावलं मोठ्या वेगानं पडतात आहे.
अगदी, म्हणजे त्याचंच एक फलित आपण म्हणू शकतो की 2025 हे वर्ष संयुक्त राष्ट्रांनी ठरवलं की हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरं करायचं, नाही का? तर अमित शहा आत्ता ह्या परिषदेमध्ये असं म्हणाले, आंतरराष्ट्रीय सहकार परिषद नुकतीच जी झाली, की या निर्णयामुळे, म्हणजे हा निर्णय योग्य वेळी घेतला गेला आहे, योग्य निर्णय आहे आणि या निर्णयामुळे जगभरातल्या कोट्यवधी गरीब लोकांना, शेतकऱ्यांना, महिलांना याचा फायदा होणार आहे. तर त्यांना नेमकं काय अभिप्रेत आहे याच्यामधून?
प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी आंतरराष्ट्रीय वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय योगाचं वर्ष केलं, आंतरराष्ट्रीय मिलेट इयर केलं आणि आता 2025ला आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून संपूर्ण जगामध्ये होणार आहे.
अगदी.
आणि त्याची सुरुवात 25 नोव्हेंबरला आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेने झाली. त्यामध्ये संयुक्त राष्ट्राचे प्रतिनिधी होते, भूतानचे राष्ट्राध्यक्ष होते, फिजीचेही होते. या माध्यमातून जे जगामधले गरीब देश आहेत त्या गरीब देशांना सुद्धा फायदा होणार आहे. आपल्या इथल्या शेतकऱ्यांना तर फायदा होईलच की आपल्या इथलं उत्पादन आपण जगामध्ये पाठवू शकू, एक्सपोर्ट करू शकू, परंतु त्यांनासुद्धा एक मार्गदर्शक म्हणून भारत राहील.
बरोबर.
आणि त्याची पावलं, त्याची सुरुवात या 25 नोव्हेंबरला झालेल्या जागतिक परिषदेमध्ये 3000 प्रतिनिधी होते त्यामध्ये, सर्व जगातून आलेले, आणि अतिशय चांगली सुरुवात झाली. भारताचे प्रधानमंत्री यांनी त्यावर तिकीटसुद्धा काढलं आणि ते भारत हा सहकारामध्ये मार्गदर्शक देश म्हणून पुढे समोर येणार आहे.
अगदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी, तुम्ही आत्ता उल्लेख केला की मोदीजींनी 3 वर्षापूर्वी सहकार से समृद्धी असा एक नारा दिला होता. मला वाटतं आता ही जी परिषद झाली त्या परिषदेमध्ये या नाऱ्याचं एक सार प्रतिबिंबित झालेलं आपल्याला दिसतं. तर या सहकार से समृद्धी धोरणामुळे आणि ह्या परिषदेमुळे किंवा इतर अनेक कारणांमुळे, अनेक उपक्रमांमुळे आपल्या देशाचा जो विचार केला, भारत देशाचा विचार केला, तर याच्यातली जी लक्षावधी गावं आहेत, महिला आहेत, शेतकरी आहेत, त्यांना भरपूर असा फायदा होणार आहे. तर त्याबद्दल सविस्तर काय सांगू शकाल तुम्ही?
नाही, कसं आहे की ज्या मोठ्या कंपनीज असतात, पब्लिक लिमिटेड असो, प्रायव्हेट कंपनी असतो, त्या कंपनीच्या मालकाची समृद्धी होते, इतरांची तेवढी होईल असं नाही, पण सहकारामधून त्या प्रत्येक घटकाची समृद्धी आणि विशेषतः शेवटचा घटक.
बरोबर. अगदी.
आता गुजरातचं जर उदाहरण घेतलं तर अमूलमध्ये ज्या अनेक महिला गावातल्या दूध टाकतात त्या डेअरीमध्ये, त्यांच्यासुद्धा हातात पैसा मिळतो, त्यांनासुद्धा लाभांश मिळतो.
बरोबर.
आणि एवढंच नाही तर इथे पश्चिम महाराष्ट्रामध्ये साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये समृद्धी आली.
आता फिशरीच्या माध्यमातून मच्छीमारी करणाऱ्या साध्या त्या फिशरमनला त्याच्या सहकारी सोसायटीच्या माध्यमातून त्याला समृद्धी येईल.
बरोबर.
आणि आता महिलांचं पार्टिसिपेशनसुद्धा त्यामध्ये वाढत आहे. आता जे नवीन बायलॉज करतात आहेत त्यामध्ये महिलांचं प्रतिनिधित्व त्यामध्ये कंपल्सरी ठेवलं आहे, आवश्यक ठेवलेलं आहे. आणि त्यामुळं महिलाच्या माध्यमातून सहकार हा संपूर्ण कुटुंबाची समृद्धी, ज्या लोकांना खरं म्हणजे दरवाजे खुले नव्हते समृद्धीचे, ते लोक आता त्यामध्ये सहभागिता करतात आणि त्यामुळं गरिबातला गरीब माणूस यामुळे लाभान्वित होणार आहे. शेतकरी असो, शेतमजूर असो, काम करणारा कामगार असो, मासेमारी करणारा फिशरमॅन असो, हे सगळेजण या माध्यमातून लाभान्वित होतील.
अगदी म्हणजे या सगळ्या मंडळींच्या समृद्धीचा मार्ग प्रशस्त झालेला आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही, नाही काय?
निश्चितपणे, निश्चित.
तर ह्या मागील 3 वर्षामध्ये म्हणजे सहकार मंत्रालय स्थापन झाल्यापासून केंद्र सरकारने म्हणा किंवा सहकार मंत्रालयाने म्हणा नेमके कोणकोणते उपक्रम राबवले आहेत? विशेष करून आपण म्हणूया की नवीन क्षेत्र शोधण्यासाठी किंवा सहकार क्षेत्राची व्याप्ती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अनेक प्रयत्न झालेत, तर हे नेमके प्रयत्न कोणते आहेत, हे उपक्रम नेमके कोणते आहेत?
54 नवीन इनिशिएटिव्ह, 54 नवीन पावलं 6 जुलै 2021ला आपले सहकार मंत्री अमित शहा यांनी जाहीर केले आणि त्यामध्ये ज्या प्रायमरी ॲग्रिकल्चर सोसायटीज आहे त्यांच्यासाठी मॉडेल बायलॉ आणले आणि त्याशिवाय डेअरी असो, फिशरी असो, या सगळ्या पंचायतमध्ये निर्माण झाल्या पाहिजे यासाठी सुद्धा पावलं उचलणं.
अच्छा, ओके.
सर्वात महत्त्वाचं कॉम्प्युटरायझेशन खूप महत्त्वाचं होतं.
बरं,
कॉम्प्युटरायझेशन करण्यासाठी 65,000 PACचं पॅक्सचं कॉम्प्युटरायझेशन हातात घेतलं आणि त्यासोबतच नॅशनल कोऑपरेटिव्ह डाटाबेस एक तयार झालेला आहे. मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी, अनेक राज्यामध्ये कोऑपरेटिव्ह सोसायटी स्वतःचा विस्तार करू शकते आणि त्यासाठी सुद्धा अमेंडमेंट करण्यात आलं.
अगदी. हं, हं.
इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये या कोऑपरेटिव्ह सोसायटींना रिलीफ देण्यात आला.
हं. बरं.
आता तुम्हाला माहीत असेल की आपल्या महाराष्ट्रामधले साखर कारखाने जे होते त्यांच्यावर 10,000 कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स थकीत होता आणि 10,000 कोटी रुपयाचा हा प्राप्तिकर, आयकर आपण म्हणतो, इन्कम टॅक्स, हा कॅबिनेट निर्णयाने माफ केला आणि त्याच्यामुळं त्यांना रिलीफ मिळाला.
हं. अच्छा. हो, हो.
याशिवाय ते मोलेसिसवर जे 18% GST होतं ते 5%वर आणलं. एवढंच नाही तर इथेनॉलची खरेदी ती सुद्धा या साखर कारखान्यांकडून होईल यासाठी सुद्धा वचनबद्ध झालं सरकार आणि ते सुरुवातसुद्धा केली. आणि या गोष्टीचा फायदा कुठे होतो की शेवटी FRP जो शेतकऱ्याला मिळायचा असतो तो देणं त्या सहकारी साखर कारखान्याला शक्य होतं. म्हणजे शेवटी भागधारकाचा फायदा होतो, ती सहकारी संस्था कामात येते. आणि असंच नुसतं यासाठीच नव्हे तर अनेक इनिशिएटिव्ह, विशेषतः 3 इनिशिएटिव्ह जे अमित शहा साहेबांनी सुरू केले, ते सीड करता म्हणजे बीज निर्मिती करता, भारत बीज निर्मिती करता सीड सुरू केले आणि त्यामध्ये रब्बी आणि खरीप या हंगामामध्ये म्हणजे लोकांना लायसन नाही म्हणता येईल, सर्टिफाय करण्यात आलं. त्यासोबतच ऑर्गॅनिक फूड आणि एक्सपोर्ट करता शेतकऱ्यांनी एक्सपोर्ट करावं, शेतकऱ्याच्या सोसायटीज एक्सपोर्टसाठी रजिस्टर व्हाव्या, त्यासाठी सुद्धा 3 संस्था काढण्यात आल्या,
म्हणजे ह्या तीन वेगवेगळ्या मुद्द्यांसाठी तीन वेगवेगळ्या सहकारी संस्था.
एक्सपोर्टसाठी, सीडसाठी आणि ऑर्गॅनिकसाठी.
एक्झॅक्टली. ऑर्गॅनिक उत्पादनासाठी. हां,
आणि हे खूप महत्त्वाचं पाऊल आहे.
भारत बीज सहकारी समिती लिमिटेड I guess, बरोबर?
yes, Bharat बीज सीड का
आणि नॅशनल कोऑपरेटिव्ह ऑर्गॅनिक्स लिमिटेड आणि national cooperative export limited, अशा ते तीन पतसंस्था आहेत.
एक्सपोर्ट लिमिटेड, तीन संस्था आणि ॲपेक्स संस्था आहे.
बरोबर.
आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय की एकतर तंत्रज्ञान चांगलं असलं पाहिजे, ते कॉम्प्युटरायझेशनमुळे होतं. आता हे सहकारामध्ये येणारे लोक काही MBA झालेले नाही आहे, खूप एक्सपर्ट नाही आहे. साधा ग्रामीण भागामध्ये असणारा 10वी शिकलेला माणूस हा सहकारामध्ये येतोय आणि त्याच्यामुळे याला प्रशिक्षणसुद्धा देता आलं पाहिजे. ही प्रशिक्षण देण्याची जबाबदारी NCDC असो, नाबार्ड असो किंवा इफको असो, क्रिपको असो, या संस्थांनी स्वीकारली.
बरोबर.
आणि मला खरोखर स्वागत करावं असं वाटतं अमित शाह साहेबांचं आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचं, की हे सहकाराच्या संदर्भात विद्यापीठ काढतात आहे.
अच्छा.
हे खूप मोठं पाऊल आहे की या सहकाराच्या संदर्भातल्या विद्यापीठाच्या माध्यमातून एक्सपर्ट तयार होतील. नुसतं भारतातल्या सोसायट्यांनाच नव्हे तर परदेशात जाऊनसुद्धा, परदेशातसुद्धा भारत एक मार्गदर्शक म्हणून राहील, आपले एक्सपर्ट तिथे जातील आणि त्यामुळं सहकाराला अतिशय चांगले दिवस येतील. इंटरनॅशनल इयर, आंतरराष्ट्रीय वर्षामध्ये भारत एक मार्गदर्शक म्हणून राहील. आपला शेतकरी, आपला कष्टकरी, आपला कामगार, आपल्या महिला ह्यासुद्धा पूर्ण जगाला मार्गदर्शन करू शकतात.
मला वाटतं व्हाईट रिव्होल्युशन, श्वेतक्रांती 2 आणि ब्ल्यू रिव्होल्युशन, नीलक्रांती याची पण सुरुवात झालेली आहे या 3 वर्षामध्ये.
हां, ब्ल्यू रिव्होल्युशन. आपण दूध उत्पादनामध्ये आणि माशांच्या उत्पादनामध्ये आपण समोर आहोत आणि अजून पण आपण समोर जाऊ शकतो, कारण की आपल्याला कोस्टल एरिया खूप मोठा आहे, इनलँड फिशिंगसाठी सुद्धा आपल्याला खूप चांगला स्कोप आहे आणि या माध्यमातून मच्छीमारांच्या संस्था ज्या रजिस्टर होतात आणि त्यांना एनेबल केल्या जातं, त्यांना सशक्त केलं जातं, त्यांना तंत्रज्ञानही दिलं जातं, त्यांना संसाधन दिले जातात, ट्रेनिंग दिलं जातं आणि त्या माध्यमातून फिशचं प्रोडक्शन हे मोठ्या प्रमाणात होतं, प्रॉन्सचं प्रोडक्शन मोठ्या प्रमाणात होतं.
बरोबर.
आता आपण सीवीडमध्ये सुद्धा उतरलेलो आहे आणि हे आपल्याला रेव्हेन्यू देतं, आपल्याला पैसेसुद्धा देतं बाकीच्या जगामधून जेव्हा आपण एक्सपोर्ट करतो.
बरं.
आणि भारताचीही जी न्यूट्रिशनची गरज आहे, म्हणजे ज्याला आपण पोषण म्हणतो, त्याची जी गरज आहे ती गरजसुद्धा चांगल्या तऱ्हेने भागवल्या जाते.
पोषण म्हणतो. अगदी.
अमूलचं मॉडेल गुजरातमध्ये खूप यशस्वी झालं. आता NDDBच्या माध्यमातून आत्महत्याग्रस्त भाग असलेला विदर्भ यामध्ये सुद्धा डेअरीने अतिशय चांगलं काम केलेलं आहे.
अच्छा
नागपूरमध्ये सुद्धा NDDBच्या माध्यमातून चिलिंग सेंटर विविध ठिकाणी आणि कलेक्शन चांगल्या तऱ्हेनं होतं. आणि एक फायदा असा होतो की जेव्हा हे दूध कलेक्ट करतात तेव्हा खाजगी डेअरीवाले सुद्धा भाव वाढवतात, नाहीतर खाजगी डेअरीवाले भाव कमी करून त्या शेतकऱ्याचं, पशुपालकाचं शोषण करतात, ते सुद्धा थांबवलं जातं.
अच्छा,
आणि हे सहकाराचं सर्वात महत्त्वाचं काम आहे असं मला वाटतं.
अगदी कुठलीही गोष्ट म्हटली, अगदी कुठलीही गोष्ट, सहकार म्हणा किंवा उद्योगधंदा म्हणा, व्यापार म्हणा, कुठल्याही गोष्टीसाठी कायदेशीर चौकट असणं ही गरजेची असते. नाहीतर मग फसवणुकीचे प्रकार होऊ शकतात, आणखी वेगवेगळे प्रकार होऊ शकतात. तर कायदेशीर चौकट बळकट करण्यात आली आहे सहकार क्षेत्राची, असं एक म्हटलं जातं आहे. तर ही कायदेशीर चौकट कशा प्रकारे नेमकी बळकट केलेली आहे?
नाही, हे अतिशय आवश्यक होतं, विशेषतः बँकांच्या बाबतीत, अर्बन कोऑपरेटिव्ह आणि रुरल कोऑपरेटिव्ह बँकांच्या बाबतीत त्यांना सुविधा देणंही आवश्यक होतं.
बरोबर,
रिझर्व्ह बँकेचे जाचक नियमसुद्धा कमी करणं आवश्यक होतं.
अगदी
गोल्ड लोनच्या संदर्भात, गोल्ड रिझर्व्हच्या संदर्भात सुधारणा करणं आवश्यक होतं. परंतु त्या बँका सातत्यानं एकाच व्यक्तीच्या, एकाच घराण्याच्या ताब्यातसुद्धा राहू नये आणि त्याचा गैरफायदा घेऊ नये, आणि त्याच्यामुळं मॉडेल लॉज सहकारामधले अमितजी शहा यांनी आणले. आणि या मॉडेल लॉजच्या माध्यमातून प्रत्येकाला, महिलांना प्रतिनिधित्व मिळतं, अनुसूचित जातीला प्रतिनिधित्व मिळतं.
बरोबर
आणि म्हणजे सातत्यानं 2 वेळा निवडणूक लढवल्यानंतर तिसऱ्यांदा निवडणूक लढवता येऊ नये अशी सुद्धा जी भावना होती ती सुद्धा परिपूर्ण होते. आणि या माध्यमातून सामान्य लोक सहकाराशी जुळत जाणार आहे आणि सामान्यापर्यंत त्याचा फायदा होत जाणार आहे.
बरोबर. महिलांच्या सहभागाविषयी तुम्ही मगाशी उल्लेख केला. मला वाटतं आता सहकारी संस्थांवरती महिला संचालक असणंसुद्धा बंधनकारक करण्यात आलं आहे कायद्यामधल्या सुधारणांमध्ये, त्या सुधारणांद्वारे किंवा काय. तर एकंदर आपण बघितलं की महिला सक्षमीकरणासाठी महिलांचा सहकारामधला सहभाग वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. तर ह्या दोन गोष्टी एकमेकांना कशा नेमक्या पूरक आहेत?
नाही, प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या कार्यकाळामध्ये महिलांवर खूप लक्ष केंद्रित करण्यात आलं. म्हणजे शौचालय, पहिल्यांदा शौचालयाची गरज महिलांसाठी, आणि आता महिला म्हणतात की आम्हाला सुरक्षित वाटतं.
बरोबर
शौचालयानंतर घरकुल असो, त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी घरापर्यंत नळ देणं असो, आणि आता अनेक राज्यामध्ये तुम्हाला तर माहीत आहे की प्रत्येक घरी काम करणाऱ्या महिलेला सुद्धा 1500 रुपये, कोणी 2100 देतं, कोणी 1500 देतं, कोणी 1000-1200 देतं लाडकी बहिणाच्या माध्यमातून. आणि मी पाहतो ना, मी ग्रामीण भागातला आहे, त्या ग्रामीण भागातल्या महिलेला म्हणजे पैसे आल्यानंतर इतकं एनेबल वाटतं, सशक्त वाटतं, सबल वाटतं की ती स्वतःच्या मताने निर्णय घेऊ शकते. आणि महिला बचत गटाचं जे आता उपक्रम सुरू आहे त्याचे फेडरेशनसुद्धा निर्माण होतात आहे.
आणि त्या माध्यमातून महिलांचे उद्योग अतिशय मोठ्या प्रमाणात निर्माण होतात आहे, त्या स्वतःच्या सोसायट्या निर्माण करतात आहे. परंतु त्याशिवाय ज्या सेवा सहकारी सोसायटी आहे त्या सेवा सहकारी सोसायट्यांनासुद्धा महिलांना घेणं बंधनकारक केलेलं आहे आणि हे अतिशय योग्य पाऊल आहे. सेवा सहकारी सोसायटी पुढच्या काळामध्ये ग्रामीण भागाच्या अर्थव्यवस्थेचा कणा होणार आहे.
बरोबर.
कारण गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी त्यांना 27 सेवा करण्याकरता मुभा दिली आहे. म्हणजे ते पेट्रोल पंप घेऊ शकतात, ते गॅसचं डिस्ट्रीब्युशन घेऊ शकतात, बिल वसूल करू शकतात, त्याशिवाय गोडाऊन बांधू शकतात, गोडाऊनची निर्मिती ते करू शकतात, प्रोसेसिंग युनिट करू शकतात, कॉमन सर्व्हिस सेंटरसुद्धा सेवा सहकारी सोसायटी चालवू शकते.
अगदी.
आणि म्हणजे ग्रामीण भागामधला महत्त्वाचा कणा ही कृषी सेवा सहकारी सोसायटी जी म्हणतो प्राथमिक आहे ती, म्हणजे गावातलेच लोक असतात. आतापर्यंत ती बँकेशी फक्त जोडल्या जायची आणि बँकेचा व्यवहार करायची, पण त्याच्या पलीकडे जाऊन औषधं विकण्याचं काम, खतं विकण्याचं कामसुद्धा ते करू शकतात.
अगदी.
म्हणजे जनौषधीचं लायसन्ससुद्धा त्यांना मिळू शकतं. म्हणजे एवढी मोठी आमूलाग्र बदल आणि क्रांती आपण सहकाराच्या माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी केली आहे.
आणि तुमच्या बोलण्यातून ह्या चर्चेमधून एक मुद्दा मगाशी तुम्ही मांडला की महाराष्ट्राला खूप मोठी सहकाराची परंपरा आहे आणि ती वस्तुस्थितीसुद्धा आहे. तर एकंदर तुम्ही आत्ता जे सगळे मुद्दे मांडले, आता नवीन सहकार धोरण आहे, नवीन सहकार मंत्रालय स्थापन झालं आहे, त्याचा महाराष्ट्राला नेमका कशा प्रकारे लाभ होईल म्हणा किंवा महाराष्ट्रावरती, महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्रावरती त्याचा कसा चांगला परिणाम होईल? तुम्ही अमूल मॉडेलचा उल्लेख केलात गुजरातच्या, तर त्या धर्तीवर महाराष्ट्रासाठी काय तशी योजना आहे का किंवा तशी काही तरतूद आहे का?
नाही, महाराष्ट्र आणि गुजरात सहकारमध्ये समोरच होता. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा सध्या 26,000 सेवा सहकारी सोसायट्या कार्यरत आहेत, मजूर सोसायट्या कार्यरत आहे, कोऑपरेटिव्ह बँका मोठ्या प्रमाणात आहे, साखर कारखाने आहे. म्हणजे विखे पाटलांनी, विठ्ठलराव विखेंनी आणि धनंजयराव गाडगीळ यांनी 1952 साली पहिला सहकारी कारखाना काढला होता, साखर कारखाना. पण काय झालं, पुढच्या काळामध्ये राजकारण खूप त्यामध्ये आलं आणि राजकारण आलं, तिथे भ्रष्टाचार खूप झाला, घराणेशाही खूप झाली आणि त्यामुळं तो अगोदर म्हणायचे बिना सहकार नाही उद्धार, पण त्यानंतर झालं सहकार म्हणजे स्वाहाकार, म्हणजे पूर्ण स्वाहा करण्यासाठी सहकार होता.
अच्छा. अच्छा.
आणि हे गुजरातमध्ये नव्हतं. गुजरातमध्ये अमूल असो त्याचं चांगलं पाऊल सुरू होतं, परंतु महाराष्ट्रामध्ये थोडंसं ग्रहण लागलं होतं 1980च्या काळानंतर. आणि मग अमित शहा जेव्हा सहकार मंत्री झाले आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी पाहिलं की यामधला जर पारदर्शकता जर आणता आली आणि यामध्ये काही नियम जर नियमामध्ये बदल करण्यात आली आणि यांना जर सपोर्ट केला तर सहकार प्रायव्हेट लिमिटेड आणि पब्लिक लिमिटेड कंपन्यासारखं चांगलं काम करू शकतात, कॉम्पिटेटिव्ह एरामध्ये जाऊ शकतात आणि एक क्वालिटी सर्व्हिसेससुद्धा देऊ शकतात. आणि म्हणून आता महाराष्ट्रातला सहकार पुन्हा धुवून पुसून स्वच्छ करून आपण म्हणू शकतो की आता नवीन रूपामध्ये समोर येत आहे.
त्या सहकारी बँकांना एका सूत्रात बांधणं शक्य झालं आहे किंवा शक्य होणार आहे याच्यामुळे त्याच्यामध्ये नेमके काय बदल झालेले आहेत किंवा काय अपेक्षित आहेत बदल?
निश्चितपणे सहकारी बँकांच्या संदर्भात अनेक नियमांमध्ये काही RBIचे नियम होते, ते जाचक होते, ते शिथिल करण्यात आले. त्यांना काही अधिकार विशेषतः गोल्डच्या बाबतीत, फिक्स डिपॉझिटच्या बाबतीत ते देण्यात आले. सर्वात महत्त्वाची गोष्ट की बँक मित्र म्हणून जी संकल्पना आहे की प्रत्येकाच्या घरापर्यंत बँक पोहोचू शकते, तर ती संकल्पना ह्या कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून राबवता येतं. कारण का नॅशनलाइज बँका काही प्रत्येक गावापर्यंत नाही पोचत आणि नॅशनलाइज बँकांचे रूल्स रेग्युलेशन ते सामान्य माणसाला कधीकधी दूरचे वाटतात आणि त्यामुळं आपल्या लोकांनी निर्माण केलेली बँक असली तर माणूस तिथे कम्फर्टेबल असतो, त्याला सहजरित्या लोन मिळतं.
बरोबर.
आणि विशेषतः जे कर्मचाऱ्यांच्या पतसंस्था आहे ज्या प्रॉफिटमध्ये राहतात त्या कर्मचाऱ्याच्या पतसंस्थामध्ये ते त्यांना वेळेवर तातडीचं कर्ज मिळू शकतं, तिथे इन्शुरन्ससुद्धा ते करू शकतात. तर ते वाढवणं खूप आवश्यक होतं आणि त्याला संरक्षित करणंसुद्धा आवश्यक होतं. सहकार मंत्री अमितजी शहा यांनी अर्बन बँका, रुरल बँका आणि पतसंस्था या तिन्हीवर त्यांचं इन्शुअर्ड करून इन्शुरन्सची लिमिट वाढवून त्यासुद्धा अतिशय चांगल्या तऱ्हेने संरक्षित केलेलं आहे.
बरोबर. तुम्ही मगाशी एक उल्लेख केला ओघवता की सहकार विद्यापीठ स्थापन करणार आहे सरकार, ते आता सध्या अजेंड्यावरती आपले आहे.
येस.
नेमकं काय साध्य होणार आहे? म्हणजे त्याच्यामधून म्हणजे उद्दिष्ट तर हे ठेवलेलं आहे की तंत्रज्ञान स्नेही, तंत्रज्ञान सक्षम आणि प्रशिक्षित असं मनुष्यबळ तयार करणं. नेमकं ही प्रक्रिया कशी असणार आहे आणि त्याच्यामुळे नेमकं काय साध्य होऊ शकेल? म्हणजे अशा प्रकारचं सक्षम मनुष्यबळ तयार केल्यामुळे सहकार क्षेत्राला आणि एकंदर देशाला त्याचा काय नेमका फायदा होऊ शकेल?
मग आता आपण कसं AI टेक्नॉलॉजीच्या एरामध्ये आहोत, कॉम्प्युटरायझेशनच्या एरामध्ये आहोत आणि सहकारामध्ये असणाऱ्या सामान्य माणसं, सामान्य महिला ज्या समृद्धीकडे जातात आहे, तर यांना प्रशिक्षित करणं आवश्यक आहे.
बरोबर.
असे चांगले प्रशिक्षक पण निर्माण झाले पाहिजे. आता आपण सीडसाठी, एक्सपोर्टसाठी, ऑर्गॅनिकसाठी एवढ्या मोठ्या संस्था काढलेल्या आहे. म्हणजे आपला शेतकरी आपला ऑर्गॅनिक प्रॉडक्ट हा बाहेरच्या देशामध्ये पाठवणार आहे. यामध्ये अनेक वेळा लिटिगेशन, लॉज, व्यवहार या सगळ्या गोष्टी येतात. सहकारामध्ये ज्या काही वादविवाद होतात तेही सोडवण्याचा अभ्यास करणारे लोक, स्ट्रॅटेजी प्लॅन करणारे लोक ते सुद्धा निर्माण झाले पाहिजे.
बरोबर.
जसे कंपनी सेक्रेटरी आपण म्हणतो, ते कंपनींना गाईड करतात, त्याप्रमाणे सहकारामध्येही निर्माण झाले पाहिजे. तर यांना चांगलं प्रशिक्षण मिळावं यासाठी कोऑपरेटिव्ह युनिव्हर्सिटी ही भारतामध्ये पहिल्यांदा सुरू होते. त्याची कॅबिनेट नोटसुद्धा अप्रूव्ह झाली. आणि माझा विश्वास आहे की नुसतं भारतातल्या लोकांसाठी नाही, तर जे विकसनशील देश आहेत किंवा अविकसित देश आहेत त्यांनासुद्धा ही युनिव्हर्सिटी मार्गदर्शक राहील निश्चितपणे.
अच्छा, एकंदर आपला प्रयत्न असा आहे किंवा सरकारने सुद्धा आता ग्वाही दिली, विशेष करून ह्या आत्ता जी सहकार परिषद झाली त्याच्यामध्ये अमित शहा साहेबांनी अशी ग्वाही दिली की एकंदर सहकार क्षेत्राचा आवाका वाढवण्यासाठी देशातला प्रत्येक शेतकरी, प्रत्येक गाव या सहकारी क्षेत्राशी जोडला गेला पाहिजे असा प्रयत्न आहे सरकारचा. ती त्यांनी ग्वाही दिली आहे की आम्ही असे जोडू. तर ह्या दृष्टिकोनातून जी घोषणा केली गेली होती समृद्धी से सहकार किंवा सहकार से समृद्धी, तर हा जो मुद्दा आहे, तर ह्या दृष्टीने या दोन गोष्टींची सांगड घालत सरकारचे नेमके संकल्प काय आहेत पुढचे?
सहकार से समृद्धी, निश्चितपणे आपण म्हणता ते अतिशय खरं आहे. समृद्धी कोणाची? सहकार, जे सहकाराच्या माध्यमातून जवळ आलेले आहे, जे भागधारक आहे, जे त्यामध्ये काम करतात, जे पार्टिसिपेट करतात, ते समृद्ध झाले पाहिजे. नुसते पैशानी नाही तर कल्चरलीसुद्धा, सांस्कृतिकदृष्ट्यासुद्धा समृद्ध झाले पाहिजे, हा उद्देश आहे. आणि हा कुठला माणूस आहे? हा गावखेड्यात राहणारा माणूस आहे. म्हणजे याला शहरात जाण्याची गरज भासायला नको, स्थलांतरसुद्धा थांबलं पाहिजे. समृद्धी शेवटच्या टोकापर्यंत, जसं पंडित दीनदयाल उपाध्याय सांगायचे की अंत्योदय म्हणजे शेवटच्या माणसापर्यंत लाभ गेला पाहिजे, तर ते महत्त्वाचा उद्देश आहे. आणि त्या महत्त्वाच्या उद्देशासाठी 65,000 सेवा सहकारी सोसायटीचं कॉम्प्युटरायझेशन करणं, त्यांना प्रशिक्षण देणं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑर्गॅनिक फूड असो किंवा बीज असो, बीज निर्मिती ही अतिशय महत्त्वाची आहे. आणि आता जर आपण पाहत असू तर कोणाचे सीड्स मिळतात? मोठ्या मोठ्या कंपन्याचे मिळतात. मग शेतकरी जर पिकवतोय तर शेतकऱ्यांनी सीड्स का निर्माण करू नये, बीज निर्मिती का करू नये? तर शेतकऱ्यांचं प्रत्येक गोष्टीत पार्टिसिपेशन, ऑर्गॅनिक फूड असो, एक्सपोर्ट असो, फिशच्या बाबतीत, प्रॉन्सच्या बाबतीत, दुधाच्या बाबतीत, मजुरीच्या बाबतीत, घर बांधण्याच्या बाबतीत, बँकांच्या बाबतीत, या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून शेवटपर्यंत जेव्हा पोहोचेल प्रशिक्षण, तंत्रज्ञान आणि त्यांना देण्यात येणारी रसद म्हणजे वित्तपुरवठा, या तिन्ही गोष्टीच्या माध्यमातून गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमितजी शहा आटोकाट प्रयत्न करतात आहे. आणि त्याचं पहिलं पाऊल तरी मला दिसतं, त्याचं महत्त्वाचं पाऊल मी म्हणू शकतो की 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आणि त्याची सुरुवात या कॉन्फरन्सनी झालेली आहे.
अगदी, म्हणजे तुम्ही आता उल्लेख केला की शेतकरी प्रमुख उत्पादक झाला पाहिजे, चांगल्या पद्धतीने उत्पादकाबरोबरच तो निर्यातदार देखील बनला पाहिजे, नाही का?
बरोबर,
आणि चांगला व्यापारी बनला पाहिजे. व्यापारामध्ये सुद्धा जागतिक व्यापारात इव्हन आपला भारतीय शेतकरी उतरला गेला पाहिजे, असं नक्कीच धोरण आहे.
गेला पाहिजे.
पुढचं वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेला आहे संयुक्त राष्ट्रांनी. एक प्रकारे भारताचा त्याच्यामध्ये मुख्य भूमिका, भारताचा मुख्य रोल, भारताची मुख्य भूमिका, योगदान असणारच आहे. आणि मला वाटतं आपलं केंद्र सरकार नवीन सहकार धोरणसुद्धा या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्ताने जाहीर करणार आहे. तर ह्याबद्दल एकंदर काय सांगाल तुम्ही जाता जाता?
अमित शहा यांनी कोऑपरेटिव्ह बँका असो किंवा सहकारी संस्था असो, म्हणजे पहा 1.2 लॅक क्रोअरचं त्यांनी क्रेडिट ॲक्सेस सहकारी बँकांना दिलेलं आहे.
अच्छा,
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट कशी की महिलांना डेअरी असो, फिशरी असो, फायनान्स असो, हाऊसिंग असो आणि ॲग्रिकल्चर म्हणजे शेती असो, यामध्ये एम्पॉवर करण्यासाठी विशेष धोरण आखलेलं आहे.
बरोबर,
आणि या सगळ्या गोष्टी प्रशिक्षणाच्या माध्यमातून, तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आणि त्यांना वित्त पुरवठा करण्याच्या माध्यमातून जी पॉलिसी निर्माण करायची आहे त्याला आपण सहकाराचं धोरण म्हणतो. आणि मला तर असं वाटतं की हे संपूर्ण जग ॲक्सेप्ट करत आहे. जसं आपलं योगा ॲक्सेप्ट केलं, इंटरनॅशनल इयर ऑफ मिलेट्स, सगळे मेडिकलचे डॉक्टर लोक आता सांगायला लागले की भाकरी खाल्ली तर हार्ट अटॅक येणार नाही, तुमची तब्येत चांगली राहील. त्याचप्रमाणे सहकाराच्या माध्यमातून सामान्य लोक जर एकत्र आले आणि अतिशय पारदर्शकपणे आणि क्वालिटीचा व्यवसाय आणि सेवा दिल्या, सेवा क्षेत्रसुद्धा महत्त्वाचं आहे.
अगदी.
सेवा नुसतं ॲग्रिकल्चर, फिश प्रोडक्शन किंवा प्रोडक्शन बँकिंग एवढंच नाही, उत्पादन नव्हे, सेवा पुरवठा हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे.
फक्त उत्पादन नव्हे तर सेवा पुरवठा हा सुद्धा महत्त्वाचा भाग.
आणि सेवा पुरवठा या सेवा क्षेत्र या सहकाराच्या कक्षेमध्ये येणार आणि या माध्यमातून एक शेवटच्या टोकाचा माणूस समृद्ध होईल. आणि हे आपल्यालाच नाही तर जे अविकसित देश आहेत, जे गरीब देश आहेत, त्या देशांनासुद्धा हे मार्गदर्शक राहणार आहे.
बरोबर,
आणि त्यामुळं मी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि सहकार मंत्री अमितजी शहा यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की सहकाराच्या माध्यमातून शेवटच्या टोकापर्यंत समृद्धी पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
अगदी सर. म्हणजे सहकार से समृद्धी हे आपलं उद्दिष्ट आहे, ते नक्कीच वास्तवामध्ये येईल, त्याला काही हरकत नाही आहे. सगळं व्यवस्थित पार पडलं आणि ते होणारच आहे, खात्री आहे आपल्याला. आपण या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि छान मुद्दे मांडले, चांगली माहिती दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
मला सुद्धा तुम्ही संधी दिली सहकाराच्याबद्दल माझं मन मोकळं करण्याची आणि एक समोर उज्ज्वल जो भविष्य दिसतंय ते आपल्यापुढे मांडण्याची, त्याबद्दल धन्यवाद.
अगदी सर. तोपर्यंत नमस्कार.
झालं? बरोबर झालं?
चांगलं, छान, मस्त, व्यवस्थित, फर्स्ट क्लास,
हां, काही प्रॉब्लेम नाही आला.
काय नाही प्रॉब्लेम. आता बातम्या.
त्याबद्दल धन्यवाद.
हो.